महाडमध्ये इंडिया आघाडीत बिघाडीचं चित्र, ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत कुरघोडी. काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांनी महाड विधानसभेवरती पुन्हा एकदा ठोकला दावा. निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीत धुसफूस. महाड विधानसभा क्षेत्रात काँग्रेसची साठ ते पासष्ट हजार मतं असल्याचा काँग्रेसच्या महाड तालुका अध्यक्षांचा दावा. देशभरात अनेक पक्ष एकत्र येऊन इंडिया आघाडीची स्थापना झाली, तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीची स्थापना झाली आहे. यामध्ये प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष यांच्यासह जवळपास अठ्ठावीस पक्ष एकत्र येत महाविकास आघाडीची स्थापना करण्यात आली. सर्वत्र अतिशय जोमाने असा प्रचार सुरू असतानाच बत्तीस लोकसभा रायगडमध्ये मात्र महाविकास आघाडीत काहीशी धुसफूस पाहायला मिळते. विशेषतः महाड तालुक्यातील महाविकास आघाडीच्या खारीपट्टा विभागात झालेल्या उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचार सभेमध्ये काँग्रेस पक्षाने आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला असून महाड विधानसभा मतदारसंघात आजही आमचे जवळपास साठ ते पासष्ट हजार मतदार असून भविष्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही महाड विधानसभेवरती दावा करणार असल्याचं काँग्रेस पक्षाचे महाड तालुका अध्यक्ष अफजल चांगले यांनी आज तेज मराठीच्या जवळ संपर्क साधत आपले सहकारी काँग्रेस पक्षाचे महाड तालुका उपाध्यक्ष इम्तियाज कादरी, काँग्रेस पक्षाचे सल्लागार अल्पल्ला सेठ देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही महाडमध्ये कुठेही कमी नसून दोन दिवसांपूर्वी खाडीपट्ट्यामध्ये तुडील या ठिकाणी झालेल्या प्रचारसभेमध्ये आमची जवळपास ऐंशी टक्के उपस्थिती होती असा दावा त्यांनी केला. आम्हाला कुठेही कमी समजू नये असा सल्ला सहयोगी पक्षाला दिलाय. जरी आमच्यामध्ये कोणती हेवेदावे असले तरी आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडीच्या उमेदवाराला संपूर्णपणे पाठिंबा देत मतदान करणार असल्याचं देखील सांगायला विसरले नाहीत. मात्र या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका सहा महिने लांबणीवर असतानाच या मतदारसंघावर काँग्रेसने आपला दावा सांगत पुन्हा एकदा खलबत उडवून दिलाय. त्यामुळे काँग्रेसच्या शक्ती प्रदर्शनामुळे महाड मतदारसंघात महाविकास आघाडीत कुठेतरी धुसफूस सुरू असल्याचं चित्र समोर येत आहे. चला तर मग आज जाणून घेऊया काँग्रेसचे महाड तालुका अध्यक्ष अफजल चांदले आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भूमिका.
नाही, काल आपलं मा महाविकास आघाडी, इंडिया आघाडी बोलले तर आपण ते होईल. इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष उपस्थित होते तिथे. आणि कसं असतं की अगोदरपासनं काँग्रेस पक्ष संपला आहे किंवा काँग्रेस पक्ष कमी झाला आहे, महाड तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष महाड विधानसभामध्ये राहिलाच नाही, असे काय लोकांचे मत होते. ते आम्हाला त्याला उत्तर द्यायचं होतं की काँग्रेस आहे का नाही आहे, ते आम्ही त्यांना दाखवून दिले. आणि काल तुम्ही पण, तुमची पण उपस्थिती होती, ते तुम्ही पण तिथं बघितले की काँग्रेस पक्षाने कुठल्या पद्धतीने काम केलं आणि कुठले किती ताकदीने तिथं उभे राहिलेत.
किती गाड्या काँग्रेसच्या या ठिकाणी आल्या असतील आणि क- कशा पद्धती
काँग्रेसच्या जवळजवळ साठ पासष्ट गाडी होती आणि दीड ते दोनशे मोटरसायकल होत्या, बाईक.
अंदाजे आपली संख्या किती असू शकते काँग्रेसची?
काँग्रेसची संख्या तिथं मला वाटतं आठ साडेआठशे नऊशे लोकं होती काँग्रेसची तिथे.
आणि तरी काँग्रेस पक्ष आपला जो आहे वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न केला, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी शक्ती प्रदर्शन घडवून आणलेलं आणि याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय?
नाही, काँग्रेस पक्ष हा आघाडीचा धर्म पाळणारा पक्ष आहे.
आम्हाला जे आमचे वरिष्ठांकडनं जे आदेश आलेले आहेत की तुम्ही युथ पातळीवर काम करा, पण आपला उमेदवाराला जरी तो आपल्या घटक पक्षातला उमेदवार असला तरी आपला काँग्रेस पक्षाचा उमेदवार असा समजून त्या पद्धतीने काम करा. आणि आम्ही त्या पद्धतीने आमची ताकद दाखवलेली आहे. आणि हे तर एक पंचायत समिती गणाचा विषय होता, ते तर ट्रेलर आहे. आणि आम्ही आपल्या युथ पातळीवर पूर्ण महाड विधानसभामध्ये तर प-, काम करतोयच, विधानसभाच्या बाहेर जाऊन जिल्ह्यामध्ये सुद्धा काम करतो, जिथे जिथे आमचा संपर्क आहे त्या पद्धतीने आम्ही काम करत सुटलो आहेत सगळं.
काल एकंदरीत सर्व टोटल किती होते आणि आपलं त्यामध्ये किती पर्सेंटेजचा दावा असू शकतो?
आमचा ऐंशी टक्केचा दावा आहे.
जी तुडील मतदारसंघामध्ये जी सभा पार पडली यामध्ये ऐंशी टक्के आपला म्हणजे आपण काँग्रेसवाले होता तसा आपला दावा आहे.
हां,
टोटल महाड मतदारसंघात आज जर आपण पाहायला गेलात या ठिकाणी जे काँग्रेसचे मा दिवंगत नेते स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या सुकन्या आणि नाना जगताप यांनी काँग्रेसला रामराम करत शिवसेना पक्षात प्रवेश घेतला. याच्यानंतर या ठिकाणी काँग्रेस संपले असं म्हणलं जात होतं, मात्र आपण आपण आपल्या पद्धतीने काँग्रेस पक्ष आपला दावा ठाम ठेवतोय आणि आपण देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणे हिरारीने काँग्रेस पक्षासाठी काम करताय. या ठिकाणी आता जर पाहायला गेला तर या काँग्रेस पक्षाच्या कालच्या एकंदरीत सभेनंतर आपण या पुढील भविष्यात आपण या मतदारसंघावरती काँग्रेसचा दावा ठोकणार आहात का?
हंड्रेड पर्सेंट ठोकणार. दावा ठोकणार म्हणजे ही जागाच काँग्रेस पक्षाची आहे. आणि जे तुम्ही आता बोललेत की कोणी राहिला आणि कोणी गेला तरी पक्षाला काय त्याचा फरक नाही पडत. व्यक्तीपेक्षा पक्ष मोठाच आहे कधी पण, व्यक्ती मोठी नसते पक्षापेक्षा.
काल जे आपण या मतदारसंघात आत्ता काँग्रेस पक्षाकडे किती मतदान असू शकतं असा आपल्याला अंदाज आहे?
एक आमचा पा पासष्ट ते सत्तर हजार आज महाड विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाचे मतदार आहेत, सेक्युलर जे आहेत ते काँग्रेस पक्षाला मानणारी लोक आहेत. ते आम्ही काल एक पंचायत समितीची ग गणाची मीटिंग होती, त्यात आम्ही एक ट्रेलर दाखवून दिला आहे.
भविष्यात आता जे निवडणुका समोर आल्या आहेत, तोंडावरती आनंद गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, आपण कशा पद्धतीने या आपला जो आघाडीचा धर्म हा पाळणार आहात का?
शंभर टक्के आघाडीचा धर्म पाळणार आम्ही. युथ पातळीवर काँग्रेस पक्ष एक नंबरला काम करतोय महाड विधानसभामध्ये. आणि तुम्ही पण बघत आहात, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जातात, पत्रकार बंधू आमचे सगळे, ते सगळे बंधूंनी पण काँग्रेसलाही सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीने काम करतात भविष्यात आमचा हात कोणच नाही धरू शकत काँग्रेस पक्षाचा महाड विधानसभामध्ये.
या ठिकाणी कुठंतरी जो काँग्रेस पक्ष संपला याला आपण कुठंतरी खंडित करताय का?
हंड्रेड पर्सेंट खंडित करतो आम्ही. आम्ही ज्या आमचे रफ्तारसाठी आमच्या रफ्तारलाच घाबरत आहेत विरोधक की का कुठल्या पद्धतीत हे काम करतात ते. आणि आम्ही एक छोटासा ट्रेलर दिला आहे काल, पिक्चर अभि बाकी आहे.
पण हा जो टेलर दिला हा आपल्या मित्रपक्षालाच टेलर दिलेला, काय सांगाल?
आता हे तुम्ही जरा विचित्र प्रश्न विचारता. आता हे मा आपण ह्या विषयावर आपण जर ही निवडणूक झाल्यानंतर बोललो तर चांगलं होईल, आम्हाला उत्तर द्यायला पण सोपं जाईल.